जय हरी रामकृष्ण हरी. अगेन सर्वांचं एकदा पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कालचा ब्लॉग तर तसा चांगला होताच, I know, तुम्ही प्रेम दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद करतो. आणि आजचाही ब्लॉग खूप चांगला होणार आहे, कारण आज तुकोबाराय देहूमधून निघणार आहेत. आणि आज मी पण थोडा कलरफुल आहे, कारण लाईफ कलरफुल असली पाहिजे असं मी नाही म्हणत. सकाळी व्हॉट्सअपला वाचलं होतं वाक्य. किती वेळ लागतोय आणि झालं का? हा कृष्ण का कृष्ण?
कृष्ण.
हा, इंद्रायणी का इंद्रावणी?
इंद्रावणी.
हा भाऊ, एक नंबर डाळ भाटी, एक नंबर डाळ भाटी, एक नंबर डाळ भाटी झाली म्हणलं.
काय करू? झाली का?
मस्त जेवण केलं. मस्त अशा प्रकारे डाळ भाटीचे जेवण झालेले आहेत. आज डाळ भाटी कुणाची होती? आपल्या पंडित भाऊची होती. मजाकीय माणूस आहे, चांगला माणूस आहे. डाळ भाटीचं जेवण झालेलं आहे आणि आता थोडं थोडं हळूहळू निघायचं. रथ आधी पुढे, यावर्षी आपल्या दिंडीचा नंबर आलाय आणि त्यामुळे त्यामुळे आता नंबर प्रमाणे चालावं लागणार आहे आपल्याला. रथ पुढे गेल्यानंतर नंतर जायचं. नसतं गेल्या वर्षी काही नव्हतं, आधी मागं पुन्हा पुढे, म्हणजे ते कसंही होतं, पण यावर्षी नियमात चालायचे. गेल्या वर्षी त्या मुंगळ्यासारखं होतं, इकडे एक तिकडे एक, आणि यावर्षी बरोबर त्या मुंग्यासारखं लाईनीत चालायचे. त्यामुळं चला थोड्या वेळात निघूया. आज पावसाचं आत्ता थोडंसं ऊन पडलं, इतकं भारी, म्हणजे पावसाचं खूप वातावरण आहे. ससुरा भिगा के मानेगा आज ही देखो. थोडी अशी भोजपुरी हिंदी बोलावं लागते, म्हणजे भाषेचं ज्ञान आहे असं कळतं. नाही, थोडंफार आहे, एवढं पण नाही असं नाही. उमेश असं राहिलं. आणखी एक सरप्राईज आहे तुम्हा सर्वांसाठी, म्हणजे जे चार पाच लोक बघते त्यांच्यासाठी, असं नाही एवढा मोठा युट्यूबर नाही मी सगळ्यांना सरप्राईज द्यायला. अं, आपल्या याच्या आधी हिंदीमधून प्रवचन आलते, मराठीमधूनही काही रेकॉर्ड्स आहेत, पण खूप लवकरच आपले इंग्लिशमधून सुद्धा प्रवचन आपल्या या नाही दुसरं वारकरी मिशन चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याच्यावरती येणार आहेत. म्हणजे इंग्लिश, हिंदी, मराठी अशा तिन्ही भाषेतून प्रवचनं त्याच्यामध्ये येणार आहेत. आणि प्रवचनकार कोण आहे? तुमचा आकाश पाटीलच आहे. <laughs> म्हणजे शिकतोय हळूहळू मी. सो त्या चॅनलला बी इच्छा असेल तर सबस्क्राईब करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक त्याची. वारकरी मिशन नावच आहे त्याचं, म्हणजे एक मिशनच आहे आपलं की तिन्ही भाषेतून कीर्तन करणे आणि जे विविध भाषेतून कीर्तन करतायत त्यांना त्या चॅनलवरून आपल्या स्वखर्चातून चान्स देणे. आपला हा त्याचा काय म्हणू आपण त्याला एक, एक मिशनच आहे आपलं.
म्हणून तर चॅनलचं नाव आहे वारकरी मिशन.
हा, म्हणून त्या चॅनलचं नाव आहे वारकरी मिशन. म्हणजे असं मित्र यासाठी असावा लागतो, स्वतःचा अडकलं की मित्र बनवण्यामध्ये गारब्यासारखा. हळू आपली दिंडी पण आता निघण्याच्या मार्गावर आहे. लाकडी घ्यायचं काय? लाकडी घ्यायचं बापाच? हम्म, तेच आपलं घ्यावं. ट्रॅक्टर कधी येणार आहे आता? ट्रॅक्टर कधी येणार आहे?
काय करायला?
ट्रॅक्टर कधी येणार आहे आता?
कुठं?
हे तिकडं का
मी काय चालू? पोरगा येणार, पोरगा.
असं काय करता राव?
मुलगा येणार, मुलगा.
मध्ये आधी मध्ये ते येतात की.
बघू, त्याला सांगणार आहे आज.
बर या. <laughs> या, या.
बारा खुमाई बारा खुमाई. इथं पहिला विसावा असतो तुकोबारायांचा, म्हणजे इथून पुढे रथात पालखी ठेवल्या जाते. इथपर्यंत पालखी खांद्यावर आणल्या जाते.
A few moments later.
Original कष्ट ह्याला म्हणतात, ओरिजिनल कष्ट.
फार फार घाम आला आकाश महाराजाला वाजून वाजून दिंडीमध्ये. बघा हे, हे बघा हे, हे बघा हे, हे बघा.
पखवाज वाजवणं म्हणजे एक प्रकारचा टास्कच आहे. हा
टाकला होता का व्हिडिओ? लातूरमध्ये चाडगाव बी रणाप्पा
It's sleeping time now.
चाडगावच्या पलीकडे
दिंडीत असंच आहे, जिथं जागा मिळेल तिथं पडणे, आराम करणे, पालखी येऊस्तर कुठेही मिळो मग.
शीत झोप लागली होती, आला पाऊस. हळूहळू हळूहळू आता येईल पालखी, कारण नगारा आलेला आहे. तर ते इंदुरीकर महाराज म्हणते तसं झाले. आला आला आला, गेला गेला गेला, यायला बी तयार नाही, जायला बी तयार नाही. आबाळ तर आलंय.
प्रकारे पहिल्या दिवसाचं सुंदर अशा प्रकारे रथ सजवलेला आहे, एक नंबर. ही पालखी पुढे गेलेली आणि आता आपल्याला नंबर प्रमाणे चालायचं. आपल्या दिंडीचा नंबर आला जसं आधी म्हणलं तसा. यावर्षी एवढा क्राऊड आहे वारीमध्ये, कारण पेरणी झालेली त्याच्यामुळे लोक खूप खूप गर्दी आहे. आता आणि तरी पुणे पार पडला नाही, पुण्याच्या पुढे गेल्यावर तर खूप गर्दी होणार आहे, त्याच्यामुळे मजा तर खूप येणार आहे ऑब्व्हियसली. ए भैया, हे बघा लोकच लोक जिकडं तिकडं. सकाळी दहा वाजल्यापासून ह्या दिंड्यात चालायला लागलेले आहेत, आणखी बी चालतायत. आता ऑलमोस्ट साडेचार वाजलेले आहेत, म्हणजे यावर्षी लोक किती आले त्याचा अंदाजा घ्या तुम्ही. पाच वाजलेले आहेत, साडेतीन पासून नंबर सुरू, तीन पासून नंबर जायला सुरू झाले होते आणि काही नंबर आला नाही आमचा तीनशे नंबर. म्हणजे किती लोक आहेत, अरे बापरे. थोडासा नाश्ता वगैरे झालेला आहे आता. कोणाचं आज काही नियोजन नसतं आणि भूक असली लागली होती की पखवाजा झाला, एनर्जी एनर्जी असे होत आहे, एनर्जीच राहिली नव्हती. आता थोडा थोडा नाश्ता केलेला आहे, आता चालायचं हळूहळू. दिंडी तशी पुढे गेलेली. पाऊस दाखवतो एक मिनिट बघा, चांगला सुरू झालाय तिकडं, आता येईल हळूहळू तो आपल्याकडे पण. अकरा वाजता इथं आलता, आत्ताचे कुठं नंबरला दिंडी लागली, दिंडी तशी पुढे गेली. आम्ही आता हळूहळू हळू चला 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 पटकन. हे बघा, हा दिंडीत असंच असतंय, इथं बसून ताट वाढून नसतंय, जिथं मिळेल तसं जसं मिळेल तसं. पिशवी हातात घेऊन चालायची अशी, बघ इकडं, जिथं भूक लागेल तिथं खायचं, जिथं भूक लागेल तिथं सोडायची आणि सुरू करायचं. हळूहळू पाऊस सुरू झालाय आता, चला पटकन.
A few moments later.
जवळजवळ संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आता आणि आणखी दिंडी आमची विसाव्याला पोहोचलेली आहे. म्हणजे एवढे लोक आलेले आहेत, लोकांना चालायला पण जे आहे ते थोडा थोडा वेळ लागतोय. पण काय नाही, आम्ही थोड्या वेळात जे आहे ते मुक्कामाला पोहोचू. दिंडी चाललेली आहे आणि त्यामधून पुन्हा हा टास्क व्हिडिओ बनवायचा म्हणलं की साईडला यावं लागतं, तिथे एक तर आवाज खूप असतो. ताजी महाराज जगनाडे यांचा रथ आहे, हा एंडच आहे पालखीचा इथे. यहाँ रात हो रही है और यहाँ हमारे पावले चल रहे हैं. उमेश हा हा अशी मजा असते वारी उमेश महाराज. एवढा एक घ्यावं लागतं का? एवढं घ्यावं लागतंय. हा, ह्याला म्हणतात वारकरी. क्या बात है. नाही नाही. हा, दिवसभर उपाशी मेल्यावर आता बिस्किट भेटलेत. क्या बात है. दिवसभर भूक लागली होती आणि आता बिस्किट पुढे भेटले तर डॉक्टरांनी खाऊ नका म्हणून सांगितलेले.
हा, मी खातो पण बरोबर बरोबर मी खातो, मी खातो.
याला म्हणतात काय हुआ घास काय. बरं जाऊ दे, असू दे, त्या विषय सोडून.
जे काय असेल ते असेल, समजून घ्या.
एनिवे, फेटा कसा आलाय?
नंबर एक.
हा मग हा आत्ता शिका आलंय पुणे, म्हणजे आणखी आलंय का नाही तेही माहित नाही. पाच किलोमीटर आहे, पाच. हो, पाच किलोमीटर आहे, पाच आणखी.
फक्त पाच किलोमीटर राहिलेलं आहे इथं.
हा, आणि आठ आठ वाजले, आठ.
आता पुढचा मुक्काम. अरे राजे तुझ्या कानात ग उंबर वाऱ्यानं हलतया, वाऱ्यानं हलतया, काना गोड गोड बोलतया.
आहे आले आमच्या गाड्या आणि आता याच्यामध्ये बसून जायचंय. हा भाऊ, इतक्या लांब गाड्या उभ्या करायच्या असतात का?
काय कुठं करा चौकात जागा होती का आपल्या आधी गाड्या उभारलेल्या.
इतक्या लांब गाड्या उभ्या करायच्या असतात? बरं चला, कुठे बसायचं सांगा. दिवसभर चालल्यानंतर फायनली आता इथं जागा मिळाली. आता जेवायला जायचं आधी पुन्हा मुक्कामाला जायचंय. आम्ही उभारलो कुठं आहात पाहायचं का? हे बघा, म्हणजे एकदम टेम्पोच्या टपावर एकदम बाहेर उभारलेलो, जागाच नाही. एवढे हाल सुद्धा याच्यात एक वेगळाच आनंद आहे. And this is the Wari bro.
A few moments later.
Same तसं आम्ही लोंबकळून आलो इथपर्यंत, असंच एकाच पायावर. चला, याचा बी एक वेगळाच आनंद आहे वारीमध्ये. दिवसभर आल्यानंतर संध्याकाळी जेव्हा म्हणलं पात्रावर पाणी सांडलं. असो चला, जे आहे ते आहे. तर मित्रांनो, आपली दिंडी आलेली आहे, जेवण सर्वांचे झालेले आहेत आणि आता झोपायची तयारी आहे. दिवसभर खूप चाललो होतं आज. इथवर ब्लॉग पाहिलात, जर हे ऐकत असेल तर तुम्हाला धन्यवाद देतो. उद्या तर खूप मजा येणार आहे, कारण उद्या याच्यापेक्षा आपल्याला लांब जायचं आहे. सध्या तरी रामकृष्ण हरी, जय हरी, शुभरात्री.